हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. बघू शकताय, मी कन्व्हेक्शनचं मायक्रोवेव्ह ओव्हन मागवलं होतं, तर ते पॅकिंग फोडणार आहे. बघा, मी आता तुम्हाला दाखवणारच आहे मी. बघू शकता, IFBचं आहे, कंपनी चांगली आहे आणि सगळं कोणतं घ्यायचं कोणतं नाही हे विचार करून सर्च करून मग मागवलेलं आहे. हे मी अमेझॉनवरून मागवलेलं आहे. फ्लिपकार्टला सुद्धा आहे, बट फ्लिपकार्टला 2000 कॉस्टली जात होतं, म्हणून मी अमेझॉनवरून मागवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, आणि खूप छान आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला केकसुद्धा करता येतं, बिस्किट करता येतात, नानकटाई, परत म्हणजे एक ठराविक भाज्या वगैरे त्यांनी ओव्हनवरच वरती इंग्लिशमध्ये दिलेलं आहे. मी पुढं पॅकिंग फोडल्यानंतर तुम्हाला दाखवून देते. ते सगळ्या भाज्या होऊ शकतात, ज्या आपल्या इकडं होत नाहीत त्या सगळ्या भाज्या होतात. पनीर टिक्का होतं, दाल फ्राय होतं, खूप म्हणजे असं नान, आपली जी नान असते ना, खातो आपण मैद्याची केलेली रोटी, ते सुद्धा होतं. चपात्यासुद्धा होतात. फक्त चपातीचं पान लाटायचं आपण आणि त्यामध्ये आत ठेवून द्यायचं, एअर फ्राय होतं. आणि जे आपण कुरड्या म्हणतो ना, कुरड्या जे तेलामध्ये तळून खातो, अनहेल्दी असतं आपल्या शरीराला, ते नुसतं ह्यामध्ये आपण ठेवून द्यायचं आहे. एक ठराविक फंक्शन आहेत, त्या फंक्शननुसार ना आपण ते करत गेलं मॅनेज तर ते आपल्याला मिळतं. म्हणजे असं मी ट्राय करून बघितलं, कुरडई नुसतं एअर फ्रायमध्ये ठेवून सोडलं आणि ते ऑप्शन सिलेक्ट केलं, बिना न तेलाच्या कुरडया तळून निघाल्या, म्हणजे असं भाजून निघाल्या, छान असं कुरकुरीत असं मस्त असं. बघू शकता, तुमच्यासमोरच मी ओपन करते. आधी ओपन केलेलं नव्हतं, आल्यानंतर 5 मिनिटात मी लगेच तुम्हाला ते ओपन करून दाखवलेलं आहे. हे बघू शकता, असं सिल्वर कलरचं घेतलेलं आहे मी, खूप हेवी पण आहे. बघू शकता, मी जिथं हात ठेवलेवरती ते पट्टीवर तिथं व्हाईटमध्ये सगळे रेसिपी लिहिलेले आहेत, जे जे रेसिपी होतात. आणि त्यांनी कोडसुद्धा दिलेत, बारकोड पुढं असं मेन स्क्रीनला तिथं दरवाजा आहे ना, तो ओपन करतो आपण, तिथं त्याला स्कॅन केलं ना तर ह्या ओव्हनमध्ये कोणते कोणते पदार्थ तयार होतात ना ते सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. आता ह्याबरोबर मला काय काय मिळालेलं आहे ते बघूया आपण. बघू शकता इथं हे असं त्यांनी पूर्ण असं पॅक आतसुद्धा रट घातलेलं म्हणताना ते मला काही लवकर कळालं नव्हतं. मला वाटलं हलू नाही, काचेचं प्लेट असते त्यामुळं असं ठेवलं असतील असं वाटलेलं मला ते. बघू शकता, कॅमेरा अगदी जवळ घेतलेला आहे मी. खूप छान आहे. आणि मला हा अमेझॉनवर भेटला 8,500 रुपयाला. डायरेक्ट कॅश म्हणजे कार्डवरून पेमेंट केल्यामुळं ना 1,000 रुपये काहीतरी सूट मिळालं, ते कार्डवर असतं ते आपलं. आणि हे बुक आहे बघू शकता. आणि हे आपलं वॉरंटी कार्ड म्हणतात ना ते आहे. आणि कसं यूज करायचं, कसं हे करायचं वगैरे सगळं ते सांगितलेलं आहे. आणि ह्यातसुद्धा रेसिपी आहेत आणि कसं आपल्याला जर माहीत नसेल तर कसे ते ऑप्शन बटनांचे आहेत, ते कसं कोणता पदार्थ बनवताना कोणतं बटन तिथं यूज करायचं आहे ते सगळं सांगितलेलं आहे त्या बुकमध्ये, बघू शकता. आणि इथं मला पिझ्झा करायचा एक ट्रे मिळाला आहे. आणि हा चिमटा आहे तो खूप छान आहे, असं त्याला अडकून मगच त्यातून आपण असं काढायचं आहे बाहेर. ग्लोव्हजसुद्धा घ्यायची गरज नाही आहे, बघू शकता हे असं म्हणजे त्या डिशला लॉक होतं, मग आपण व्यवस्थित डिश बाहेर काढायची आहे. आणि हे काचाचं डिश आहे, बघू शकता तुम्ही, प्रत्येक ओव्हनला हे मिळतंच, बघू शकता. हे आतमध्ये तो रिंग आहे बघा, हे रिंग आधी ठेवायचं आणि मग त्याच्यावर हे आपल्याला काचाचं प्लेट ठेवायचं आहे. किती सेफली असं छान सगळं पॅक करून दिलेलं आहे त्यांनी, बघू शकता तुम्ही फ्रेंड. हे रिंग आहे, ह्याच्यावर आपल्याला ते आता आत ठेवलेलं आहे मी, त्याच्यावर आता हे प्लेट आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आतसुद्धा बटरफ्लायसारखं असं मध्ये सेंटरला बरोबर 3 लॉक असतात, त्याच्यावर ते प्लेट बरोबर बसवायचं खाचेमध्ये. हे बघू शकता, हे छोटं ग्रिल आहे, तुम्ही थोडंसंच काहीतरी करणार असला तर ते ठेवू शकता, किंवा मोठं भांडं आहे तुमचं आणि ते ठेवायचं असलं तर ते छोटं ठेवू शकता. आणि हे मोठं आहे बघा, एकदम छोटं भांडं ठेवून तुम्ही करू शकता. पिझ्झा बेस वगैरे त्याच्यावर ठेवून करू शकता, किंवा ग्रिल करू शकता, नॉनव्हेज काही आपलं चिकन मटन काही पनीर वगैरे. आणि आता नवीन पोटॅटो स्प्रिंग आले ना, तेही त्याच्यावर ठेवून आपण करून घेऊ शकतो एअर फ्राय. बघू शकता किती छान असे हे 3 वस्तू मिळालेत मला, शक्यतो मिळत नाहीत. आणि आम्ही सर्च केलं आणि हे मागवलं त्यावेळी आम्हालासुद्धा त्यामध्ये त्यांनी डिटेलमध्ये सांगितलं होतं की हे 3 वस्तू आपल्याला मिळणार आहेत, फक्त एक काचेचं डिश मिळणार आहे म्हणून सांगितलं होतं, बाकी हे तिन्ही मिळणार आहे म्हणून असं सांगितलं नव्हतं. चारी म्हणजे एक चिमटा आणि 3 हे ग्रिल्स असं. पण चांगलीच गोष्ट आहे, मी मागवणार होते, बघूया म्हटलं आधी ओव्हनसोबत काय काय येतं आणि मग आपण मागवूया म्हटलं. तर मला हे तिन्हीसुद्धा मिळाले जे गरजेचे होते मला. आणि डेमो देण्यासाठी ते कंपनीच्या लोकांना आम्ही कॉल टाकला होता, ते आलेले, पण तो व्हिडिओ करायचा राहूनच गेला माझा. बघू शकता हे सगळे बटन आहे तिथं वेगवेगळे, म्हणजे राईस करण्यासाठी, केक करण्यासाठी, नानकटाई करण्यासाठी, दाल फ्राय करण्यासाठी, डीप फ्राय करण्यासाठी हे सगळे बटन आहेत. आणि किती मिनटासाठी किती सेकंदासाठी चालू करायचं तेही सुद्धा त्यात ऑप्शन दिलेलं आहे. जरी नवीन कोणी असलं तर त्यांनासुद्धा कळू शकेल हे कोणत्या पद्धतीनं हँडल करायचं आहे आणि चालू करायचं आहे ओव्हन. काही अवघड नसतं, फक्त एकदा आपण लक्ष देऊन ते बघितलं केलं तर सगळं लक्षात येतं.
चारी बाजूनं मी चेक करून घेतलं, कुठं काही खराब असलं तर रिप्लेस करायला येईल, पण सगळं ऑल ओके होतं. मला आवडलेलं आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा मला फ्रेंड्स. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच. Thank you तोपर्यंत सर्वांना.